आज आपण पाहणार आहोत शिळ्या पोळ्यां पोळ्यांचे तुकडे तुकडे करून घेतलेले आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुकड्यांसाठी लागणारं साहित्य म्हणजे कांदा, एक दोन कांदे चिरून घेतलेत, एक मोठा टोमॅटो आणि कोथिंबीर लागणार आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. हे बघा, असं हे थोडंसं मोठं असं ठेवायचं आहे, खूपच पीठ करायचं नाहीये. आणि आता वाटीत काढून घेऊया. कढई गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये दोन वाडगी तेल ओतायचं. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल ओतूया. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया, जिरे जिरे मोहरी तडतडले, आता आपण कांदा टाकूया. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन झालाय, आता टोमॅटो टाकूया. छान मिक्स करूया. वरून अर्धा चमचा मीठ टाकूया, म्हणजे कांदा छान टोमॅटो छान मऊ होईल. टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं दोन मिनिट झाकूया आपण. आता उघडून बघूया. टोमॅटो टोमॅटो छान मऊ झालाय. आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर परतून घेतल्यानंतर कोथिंबीर परतून घेऊया. त्याच्यामध्ये हळद टाकूया आणि एक चमचा लाल काळं तिखट. हे व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याच्यामध्ये आपण चपातीचे तुकडे जे बारीक केले होते ना आपण मिक्सरमध्ये, ते टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. आता दोन मिनिट आपण ताट झाकून घेऊया ह्याच्यावर आणि एक कडक वाफ घेऊया. करूया आणि गॅस बंद करूया. आपले तुकडे रेडी आहेत.
आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आपली डिश खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली रेसिपी. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.